नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा सकाळी सकाळी आपल्याकडे कोण पाहुणे आले ते दाखवते तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने मी. तर या ताई आल्या बघा आपल्याला भेटण्यासाठी. कुठून आले तुम्ही?
आम्ही शिनगाव जागीर.
ते शिनगाव जागीरून आले आणि पत्रिका घेऊन आले आपल्याला लग्नाचं आमंत्रण. तर लग्न कोणाचे?
मुलीचं लग्न आहे.
त्यांच्या मुलीचं लग्न आहे बघा. आणि पत्रिका दाखवा. तर त्यांनी आमंत्रण दिलं. तर लग्न किती तारखेचं आहे?
तीन फेब्रुवारी.
तीन फेब्रुवारीला. तर आपण जाणार आहे त्यांच्या लग्नाला. तर चालेल ते. तर आता वाजले बघा ताई संध्याकाळचे सहा, बरोबर सहा वाजले. आणि आई गेलेले आज गावाला. त्यांच्या बहिणीचे जे मिस्टर आहेत त्यांचं परत दुसऱ्या गुडघ्याचं ऑपरेशन झालं वाटतं.
बॉल मला अजून माहिती झालं नाही.
हा, त्यांचा परत दुसरा बॉल परत दुसरा बॉल टाकला त्यांना असं म्हणे त्या. तर त्यांचा जीव लागला होता. तर त्यांना म्हटलं तुम्ही एकदा जाऊन या, मी करून घेईल बाकीचं. सोनूचे पप्पा पण घरी नाही, आमचं होतं म्हटलं ॲडजस्ट. तर त्या आज दुपारच गेल्या बघा. आणि दुपारपासून मग आपण कस्टमर समूह सांभाळली मी. आणि हे बा इकडं आहे ना सीतापाशी मी हे समूचं खाद्य दिलं होतं गिरणीत दळून आणण्यासाठी. पण गिरणीवाल्यांनी काही दळून दिलं नाही. आता कडू लाडूचं जे दळून देता तर ते कडू लागन म्हणे त्या बाळाला, त्याच्यामुळे तुम्ही घरीच काढा. तर मी सगळं असं मिक्सरला फिरवलं बघा ताई, दाखव सोनू असं. आणि या पिठाच्या चाळणीने त्याला छान चाळून घेतलं ना. आता भरून ठेवते आणि तिला मस्त करून खाऊ घालते. आणि आज आत्या नाही, सोनूचे पप्पा नाही, त्याच्यामुळे मी आणि सोनूच आहे दोघं. आणि इकडं डुगूचे पप्पा तिकडं ड्युटीला असल्यामुळं डुगू आणि तिची मम्मीच आहे. तर आज आम्ही करणार आहे कढी भात आणि बाजरीच्या भाकरी, हा खिचडी, कढी आणि बाजरीच्या भाकरी.
खिचडी. तर बघा मला कढी खिचडी खूप आवडती, म्हणजे काय सांगू.
हा हा तर त्याच्यामुळं आज आम्ही मस्त करणार आहे. तर बघत राहा पुढं व्हिडिओ मग.
तर बघा आता वाजले संध्याकाळचे सात आणि समूला आंटी सांभाळतीये. हे बघा समू इथं आंटी पशी फिरतीये आणि समूचं जेवण मम्मी मिक्सर मधून काढून घेऊ राहिली. हा ना समू? आणि इथं समू आंटी पशी खेळतीये आणि मी चाललो आता शेतामध्ये. हे बघा आपला भाजीपाला आता असा दिसतोय, एकदम मस्त मोठे मोठे झाले. शेंगड्याला पण लय मोठे शेंगड्या आलेले आहे. आणि मी आलो बघा आता कोंबड्याच्या शेडमध्ये. इकडं सगळ्या कोंबड्यात अंधार पडलेला आहे म्हणून सगळ्या आतमध्ये चालल्या गेल्या. तुम्हाला दाखवतो मी संध्याकाळच्या टायमाला कशा बसत्या बघा. आम्ही जर लय मोठ्या कोंबड्या होत्या ना तेव्हा असं बनवलं होतं बघा. इथं बास टाकली होती, इथे अँगलचं त्यांना बसण्याकरता बघा वरती जाऊन बसत्या बघा. हा पाक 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 वरती बसल्या. काही की इथे डब्यामध्येच बसत्या बघा.
तर आता वाजले बघा ताई सात आणि समू इकडं बघा खेळतीये. आणि मी तिच्यासाठी जे खायला बनवलं होतं मी तुम्हाला अगोदर दाखवलं बघा ताई, तर ते काही तिला आवडलं नाही, तिने ते खाल्ल्याच्या नंतर उलटी केली. तर मला हेच नाही कळत आहे की तिला खाऊ घालू का नको. मला पहिलंच टेन्शन आलं आता, कारण की तिने ते थोडं पण नाही खाल्लं ना, जेवढं खाल्लं तेवढं पण पूर्ण वकून दिलं बघा ताई. तर इकडं चालू आहे बघा तिचं खेळणं. इकडं चालू आहे बघा सोनूचा अभ्यास, त्याचा आत्ताच क्लास झाला आणि हिला खाऊ घातलं मी. आणि आज आम्ही खाणार आहे कढी, खिचडी आणि बाजरीची भाकर. तर दाखवतो तुम्हाला समोर, व्हिडिओ बघत राहा, कारण की आज आम्ही चौघचे जेवायला, मी, सोनू, सीता आणि डुग्गू. तर आता वाजले बघा ताई आठ, आठला पण दहा मिनटं कमी आहे आणि आमचा झाला स्वयंपाक. तर आज बघा आम्ही काय काय केलेलं आहे आणि कोण कोण आहे जेवायला. तर हे बघा इकडून समोरून जाते मी, असं दाखवते तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने. काय काय वाढलेलं आहे सीता?
खिचडी आहे, कढी आहे, चिवडा आहे, भाकर आहे.
बाजरीची भाकर आहे. तर आज आम्ही चौघाचे खायला, पण खायला आयटम पा किती
भारी आहे.
माणसं कमी, आयटम जास्त आहे.
काय म्हणलं तू?
खायला आयटम जास्त आहे, पण माणसं कमी आहे आज.
हा, तर आज सोनूच पप्पा नाही, आई नाही, तर आम्हाला की करमून नाही राहिलं बघा, आम्ही चौघाचे. मग म्हटलं जाऊ द्या आता काय करत बसा, तर दोन भाकरी टाकल्या आम्ही. तर त्यांच्या आवडतीची कढी खिचडी केलेली बघा. आणि इकडं माझं ताट वाढलेलं आहे, हे खिचडी, बाजरीची भाकर आणि कढी आहे.
याच्यामध्ये मुरमुरा चिवडा आहे
याच्यामध्ये मुरमुऱ्याचा चिवडा आहे बघा ताई.
आणि याच्यामध्ये बाजारातला.
ही डाळ आहे.
आणि आत्या लहान आत्यानी फिक्कं वरण पण आणून दिलेले आहे ना.
हो.
हा, आणि याच्यामध्ये बाजाराचा चिवडा आहे. मम्मी आली होती त्या दिवशी, तिने आणलेला होता. तर असे सगळ्यांनी वाढून घेतले, सगळे भिडलेले बरं जेवायला,
भुकाच तेवढा लागलेला आहे आज.
भुकास लागलेले. आई तूच झालं जेवण? तर आईचं आत्ताच जेवण झालं. आणि मी समू पहा कशी बसलेली आहे. माझ्या समूला काही आज तिचा हे आवडलं नाही जे आम्ही बनवलो होते ते. आता बघू सकाळी खाती का नाही. आणि मी पण बसते जेवायला, नको का समू?
ती म्हणते मला काय दिलं तुम्ही खायला, तुम्ही खाऊ राहिले भारी भारी आयटम.
हा, तर असं आहे बघा ताई. आणि आजचा ब्लॉग छोटाच होता, कारण की मला की मोठा ब्लॉग काढता नाही आला. आई नव्हती, सोनू शाळेत गेलेला होता, कोणीच नव्हतं घरी समूल सांभाळायला आणि पेशंट पण चालू होते, त्याच्यामुळं थोडासाच व्हिडिओ टाकला मी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद, बाय.